छत्रपती संभाजीनगर शहरात वर्षभरात सायबरच्या गुन्ह्यामध्ये कमालीची वाढ झाल्याचं पाहायला मिळालंय. यावर्षी शहरात आतापर्यंत एकशे तेवीस तक्रारदार यांचे सायबर भामट्यांकडून ऑनलाईन फसवणुकीद्वारे पैसे चोरण्यात आले होते. तर सायबर पोलिसांनी दमदार कामगिरी करत आतापर्यंत एकूण एक कोटी दोन लाख त्रेचाळीस हजार रुपये रिकव्हर करून शहरातील नागरिकांना परत मिळवून दिले आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरातील सर्वसामान्य नागरिकांना विविध फंडे वापरून आणि बँकेतील अधिकारी असल्याचं सांगून शहरातील हजारो नागरिकांना सायबर भामट्यांनी फसवल्याच्या तक्रारी सायबर पोलीस ठाणे येथे प्राप्त झाल्या आहेत. या तक्रारीवर सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी सायबर टीमला तात्काळ कार्यवाहीबाबत सूचना दिल्याने सायबर टीमने तांत्रिक मदतीच्या सहाय्याने कार्यवाही करून दोन हजार चोवीस मध्ये तात्काळ तक्रार आलेले एकशे तेवीस तक्रारदारांची ऑनलाईन फसवणूक ऑनलाईन फसवणूक केलेली एकूण एक कोटी दोन लाख त्रेचाळीस हजार रुपये रक्कम तक्रारदारांना परत मिळवून देण्यात आली आहे. ही कारवाई सायबरचे पोलीस निरीक्षक शिवचरण पांढरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कादिर देशमुख, पोलीस उपनिरीक्षक सागर पाटील यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी केली आहे.